धान्य धान्यतिशय अस्वस्थ झालो कृषी देश देशाच आणि धान्य बाहेर ते आपण बंधू बघणी निवडणुकीचा कार्यक्रम या दोन तीन दिवसामध्ये जाहीर होईल आणि साधारणतः पुढच्या महिन्यामध्ये निवडणुकीची प्रक्रिया सुरू होईल या निवडणुकीचं सवन देशाचं लक्ष आहे देशाच्या बाहेरून अनेक पत्रकार विचारवंत या देशाला भेट देतात आम्हाला लोकांची वेळ मागतात आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये या देशामध्ये काय घडणार आहे हे जाणून घेण्याच्या घेण्याच्यासाठी ऐकुक राहतात आणि त्याचं महत्वाचं कारण देशामध्ये जे काही चाललं आहे जे काही आहे ते लोकशाही वाटी देशामध्ये घडणं हे जगाच्या हिताचं नाही अशी एक भावना भारताच्या भारताच्या बाहेर आहे आणि त्यामुळेच लोक औच्छुकेनं या निवडणुकीत बघतात अनेक निवडणुका पाहिल्या अनेक राज्य करते फायदे जवाहरलाल नेहरूंचा काळ लालबहादूर शास्त्रींचा काळ इंदिरा गांधींचा काळ राजीव गांधींचा काळ नरसिंहांचा काळ डॉक्टर मनमोहन सिंगांचा काळ हा या देशाने वडीलचा आता लहारींचा काळ वडिचा वैचारिकदृष्ट्या वेगळी भूमिका होती तरी देशाच्या हिताची जखणूक करण्याच्यासाठी याचा प्रत्येक वर्षांनी प्रधानमंत्र्यांनी या देशात काळजी घेतली आणि म्हणून ही लोकशाही शिकली याचा अभिमान आपल्याला तर आहेच पण जडाला सुद्धा आहे पण आधी गेले अर्धा वर्ष नवीन राज्य करते आले ज्याचा उल्लेख या ठिकाणी आधीच्या वक्त्यांनी केला नरेंद्र मोदी काय केलं त्यांनी कसली जोरदार कोणते खर्च होते मला वाटत आहे सिंगांच्या मंत्रिमंडळामध्ये शेतीचं काम माझ्याकडे आलं शपथ घेतली राष्ट्रवती भवनामध्ये आणि घरी आलो अधिकारी भेटायला आले एक फाईल घेऊन तीन महिना फुले एवढं धान्य काही उपाययोजना केली नाही तर या देशामध्ये लोकांना उभाशी राहू लागले आणि त्यासाठी アメリカ人ジの人は悪いよね。ダニア、アイアスから。ミアスシャは少々だぞ。くしゅうかダニア様だったダ。ダニア、ワイルナになっちゃった。ナイアだとさ、父は一つ。兄のダニア、ワイルナになっちゃった。それ二カ月は見るかに。父は大事。 Hani dışarı dışı başlamıyordu. Ki Yavuz var dinlemedi. Eka şetkelerini asma çekildi. Kaya içi iman dağınlarını Asma çekildi. Eka koyar gelip başı. Önce sata sata gezi gözü. Nakul, Yavuz var. Hani asma त्यांची भेट घेतली विचारलं काय झालं काय राहिलं त्या माऊलीने दोळ्याचे असून थांबत नव्हते तिने सांगितलं मुलीचं लग्न ठरलं होतं सावकाराकडनं पैसे घेतले होते त्याची फरज होईल तसा आली नाही सावकारांनी एक दिवशी घरातली वांदी कुंजे बाहेर काढली आणि ही स्थिती नव्या होणाऱ्या व्यायला कळलं ते लग्न वळलं मुलीचं लग्न वळलं ते विजीच्या माफाला सहन झालं नाही वीज खाल्लं आणि जीव दिला हे तिथं वजनाचं असतं आणि ते वजनाचे असेल तर दिल्लीला गेल्याच्या नंतर एका आठवड्याच्या अर्थ निकाल घेतला की या देशातल्या शेतकऱ्याच्या कर डोक्यावरचं कर्ज माफ करायचं एकाहत्तर हजार कोटीचं कर्ज एका हुक्माने माफ केलं एवढंच नाही शेतीवाच्या किमती वाढवल्या नवीन वीज मिळाले दिलं आणि पाच ते सात वर्षामध्ये जो देश परदेशातलं धान्य आणायचा विचार करत सुद्धा त्या देशातल्या महिला राज्यांनी या देशातल्या लोकांची भूमिकेची गरज वाढवली एवढंच नव्हे तर जगातल्या आजच्या देशाला आज धान्य काम हा देश या देशातला शेतकरी राज्य या धोरणाचा विचार करत जसा उद्या कत्र रावतांनी केला ते सज्ज सांगतायत ते जी जण सांगतायत की गॅरंटी तसली गॅरंटी मोदीची गॅरंटी काय गॅरंटी दिल्या आज या गॅरंटीमध्ये शेतकऱ्याचं उत्पन्न दुर्भाव करणार त्याची गॅरंटी दिली उत्पन्न वाढलं नाही आज स्वच्छ थांबलं नाही अथवा तेव्हाने त्याची गॅरंटी दिली होती रोजगार वाढवणार बेकारी घालवणार याची गॅरंटी दिली होती त्याची एकही गॅरंटी म्हणजे झाली नाही फक्त आश्वासन देणं याशिवाय दृश्य काही करायचं नाही आणि ते कोणत्या चोकावर मला आठवत आहे एकदा मोदी साहेबांनी मला सांगितलं की सर्वज आज ते आहे मध्ये आणसते तुमची शेती वागायची म्हणजे आले बघितली सगळी शेती शेतीबाजी कारखानी बघितली शैक्षणिक संस्था बघितल्या आणि बाहेर येऊन सांगितलं फार झाले की सर्व सर्वांचं धरून मी राजकारणात आणले राजकारण गॅरंटी द्यायची आणि फाळायची नाही आणि या राजकारणात माझं वध धरू लागले मी सांगितलं पाल सांगितलं मोदी साहेब सगळ्या गोष्टी मान्य पण माझ्या वतांच्यावर हात चालू नका माझं वध सौन राजकारण करणार असतात आणि गॅजनशी पाहणारच असतात तर तुमची जर बदनामी आहे त्यांना याचा विचार तुम्ही करा पण माझ्या सरकारची बदनामी तुम्ही या ठिकाणी थांबा आज अनेक गोष्टी आहेत सत्याचा गैरवापर आहे त्यांच्या मनासारखा लिहितात त्यांच्या मनासारखं राजतात कोणी करत नाही म्हणलं तर टोकाची भूमिका घेतली जाते महाराष्ट्रामध्ये वंशी म्हणजे असे मंत्री तुझा ते आज या ठिकाणी राऊसाहेबांचा विचार ऐकला त्यांनी आपल्या लेखी नाही सरकारच्या चुकीच्या धोरणावर प्रहार केला त्यांना चुरून राहतात आणि देशमुखांना चुरून राहतात आज धारक्यांचा मुख्यमंत्री त्यांच्या विचाराच्या नाही तर मुख्यमंत्र्यांना चुरून राहतात दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल त्यांना आठ नोटीस पाठवल्या त्यांना तुर तुरुंगात जातायची नाही त्यांच्या मंत्रिमंडळातले तीन मंत्र्यांना तुरुंगात होते जिथे तुमच्या मना विजय वागतात तुमची भूमिका स्वीकारत नाही त्या ठिकाणी सत्यचा वापर करून तुरुंगात टाकण्याची कामगिरी आजचं हे सरकार करत आहे आणि त्यामुळे ह्याचा बदल केला पाहिजे आणि तो बदल करायचा असेल तर ती संधी या वनसुद्धाच्या न्यूज सगळ्यांच्या सगळ्यांच्यासमोर आली आम्ही ठरवलं यासाठी देश वाचवायचा असेल तर आम्हाला चिंता आहे की देशाच्या आहे दोन दिवसाच्या पूर्वी राज्यभरच्या एका हे नावाच्या खासदारांनी दिल्लीमध्ये अहमदा बेंगलोरमध्ये लोकांच्यासोबत मत सांगितलं की या देशाची घटना आम्हाला बदलायची आहे आणि घटना बदलायच्यासाठी मोदींना शक्ती द्या त्यासाठी मोदींना विजयी करा जे घटना बदलायचा विचार करतात बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला घटना देऊन या देशाचं ऐक्य मजबूत ठेवलं सामान्य माणसाचा अधिकार हा दर्शन केला आज त्या घटनेवर संकट आणण्याचं काम मोदी आणि त्यांचे सहकारी करून पाहत आहेत आणि म्हणून याला उत्तर एकच आहे की सर्व इशारी लोकांनी एकत्र आलं पाहिजे म्हणून आम्ही त्याच्यात राष्ट्रवादी काँग्रेस असेल उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेना असेल काँग्रेस पक्ष असेल भारतीय कम्युनिस्ट पक्ष असेल मार्क्से पार्टी असेल અન્ય પક્ષ અસિલ નિકાલ ઘટલા કે અમે એકત્ર રાહુ દેશા પર્યાય લઉં અને દેશા ઐક્યાના સુરુ રાી સામાન્ય માણસા હિતાજી દફૂક ન કરનારી જેવાદી શક્તિએ તિચા ધ્વજ કે છે નહીં અને ત્યાં કમા સુતિકાણી કરતો અને હા પરિસર इथला शेतकरी हो हो हा कष्टकरी शेतकरी आहे हो नवीन नवीन सेंटर भरणा शेतकरी आहे अनेक गोष्टी यांनी दाखवलेल्या आहेत मी स्वतः फायदे आहेत आणि त्यामुळं तुमच्यापासून हा लढण्याची सुरुवात हा करण्याचा निर्धार आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी केला तुम्ही त्याला साथ द्या एवढी सांगण्याची विनंती करतो माझे दोन शब्द देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका